मित्रांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्वत्र ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी मैत्री दिवस साजरा करण्यात येतो. याच मैत्री दिनाच्या निमित्ताने पुण्यातील हॉटेल कल्पना कट्टा मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित करण्यात आलेला विशेष मैत्री कट्टा सर्वांना एकत्र आणणारा धागा ठरला. धर्म, भाषा, प्रांत, वंश, रंग याच्या पलीकडे जाऊन आपण केवळ मानव आहोत या भावनेतून मैत्रीचं नातं जपलं जातं. मित्रांच्या कर्तव्याबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या विशेष कट्ट्याचे आयोजन सारसबागजवळील समुद्र वेज येथे करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने गप्पा गोष्टी, मैत्रीच्या गाण्यांवर ताल धरत सर्वांनी आनंद घेतला. फोटो, सेल्फी घेत विशेष मित्रांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला. वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय पदाधिकारी, सामाजिक, औद्योगिक या सभेत क्षेत्रातील मित्रांची आवर्जून उपस्थिती होती. चहा, पावभाजी, पुलाववर ताव मारत सर्वांनी मैत्रीच्या शुभेच्छा दिल्या.
कल्पना मैत्री कट्टा हा सुरेश जैन यांच्या संकल्पनेतनं गेली अनेक वर्ष कार्यरत आहे आणि निखळ प्रेम भावना आणि निखळ मैत्री हा संदेश देणारा हा क्लब आहे. याच्यामध्ये वयाचं भान नाही, जाती धर्माचं भान नाही, कुठला पॉलिटिकल आहे, नॉन पॉलिटिकल आहे, पण सगळे एकत्र येतात आणि एकत्र येऊन इथं एक कार्यक्रम होता. मैत्रीवरची अनेक गाणी या कार्यक्रमामध्ये गायली गेली आणि अतिशय सुंदर नियोजन या कार्यक्रमाचं सुरेश जैन यांनी केलं, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद.
आणि यावर्षी देखील आपल्या कल्पना कट्ट्याच्या वतीने मैत्री दिनानिमित्त आज स्नेह भेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आपले जे सगळे मित्र परिवार आहे, आजकालच्या व्यस्त आजकाल धावपळीच्या जगामध्ये वेळ निघणे अवघड होतं, तर त्या निमित्ताने आजच्या निमित्ताने सर्वजण एकत्र यावं, सर्वांची एकमेकांबरोबर भेट व्हावी, हितगुज व्हावं, या उद्देशाने आजचा हा मैत्री दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्व मित्रांना मी मैत्री दिनाच्या शुभेच्छा देतो.
ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार हा जागतिक मैत्री दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये श्रीकृष्ण आणि सुदामा हे मैत्रीचं उत्तम उदाहरण आहे. आणि आज विशेष म्हणजे आखाडाचा दिवस असून बाकी सर्व गोष्टी टाळून सर्वांनी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित लावली, याच्यावरनं सर्वांचं मैत्रीविषयी असणारं प्रेम दिसून येतं.
आज या मैत्री दिनाच्या निमित्तानं लहान थोर सर्वच जण या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि मैत्री दिनाचा निखळ आनंद आज या कट्ट्याच्या माध्यमातून सुरेश आप्पा जैन यांनी अतिशय चांगलं नियोजन करून त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे.
जे सर्व जीवनामध्ये आपल्या राहत असताना त्यांना प्रत्येकाचा वेगळा वेगळा विचार आहे, प्रत्येकाचा पक्षाच्या पद्धतीने आणि संघटनेच्या माध्यमातून अनेक विषय वेगळे वेगळे प्रत्येकाचे व्यक्तिगत मत असतात, विभिन्नता असते. पण या कट्ट्याच्या माध्यमातून काय अगरवालजी की एक अतिशय जिव्हाळाभावाचा आणि एक अशा जिव्हाळ्याचा हा जो आपण एकत्र येऊन जो साजरा करण्याचा जो उपक्रम जो राबवत आहेत हा अतिशय उल्लेखनीय आहे. असे पुणे शहरामध्ये अनेक कट्टे आहेत, पण या कट्ट्याचं वैशिष्ट्य मी पाहिलं की आज दिवसा ढवळी पण लोक एवढा आनंद घेत होते उत्स्फूर्तपणे की जगामध्ये आणि जीवनामध्ये आपण जगतोय आणि हे सर्व विसरून फक्त मैत्री, या मैत्री अशी कायम पुढं भविष्यामध्ये देखील राहावी आणि कायम हे कट्ट्यावरती आपले उपक्रम असे घेण्यात यावे एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, जिंदगी चाहे बदलती रहे. वा वा. जे जे वांछिले ते ते लाहो, जे जे हवे ते ते त्यांना मिळू दे. भाग्यवान शब्दाचा अर्थ त्यांच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाताळीने शुभेच्छा आमची स्मरावी. आपला आनंदाचा वेग गगनात मावू दे. आपणास रायगडाची श्रीमंती, भीष्माचं वचन, कर्णाचं दान, हनुमानाची ताकद आपणास लाभो. कोणाच्याही मदतीला धावून जाणे अशी आपली मैत्री आहे. एक जागतिक नेता अब्राहम लिंकन याचं एक वाक्य आहे, जर तुमची कमजोरी असेल, मित्र जर तुमची कमजोरी असेल तर जगात सर्वात उत्तम तुम्ही आहात, असं एक वाक्य आहे.
तो गर खुदा मुझसे कहे मांग ऐ बंदे मेरे, मैं ये मांगू ता कयामत महफिलों के ये दौर चलते रहे.
दरवर्षीप्रमाणे कल्पना कट्ट्याच्या वतीने आयोजित मैत्री दिनाचा आजचा औचित्य साधून खूप मोठ्या प्रमाणात बाबा आज पुणे शहरात कुठेही असं दिसत नाही चित्र, अशा सगळ्या मित्रांना एकत्र करून कल्पना कट्टा सुरेशप्पा जैन यांनी सातत्याने हा उपक्रम राबवतात की जेणेकरून वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारा आमचा मित्रपरिवार त्या दिवशी एकत्र येतो, पूर्णपणे एकत्र येऊन त्या दिवशी एकत्र जेवण, भोजन, नाश्ता अशा पद्धतीने हा उपक्रम करून एकमेकांची सुखदुःख, संगीत आणि याबाबत सगळा आनंद आजच्या दिवशी घेतला जातो. पहिल्यांदा असं होतं की मित्रासाठी जीव द्यायचा, म्हणजे ये दोस्ती हम नहीं छोडेंगे हे वाक्य ऐकलं की लहानपणी मला एकदम बरं वाटायचं आणि जीवाला जीव देणारी मैत्री त्यावेळेस बघायचो. पण आता प्रत्यक्षात अशी कुठेही मैत्री दिसत नाही. पण सुरेश आप्पा जैनांच्या माध्यमातून ही मैत्री मी कायम का दिसते, त्याचं कारण असं की प्रत्येकाच्या सुखदुःखात बाबा कुठलंही दुःख असू तर पहिल्यांदा सुरेश आप्पा जैन यांचा मित्रपरिवारातला कोण ना कोण तिथं पोचतो.
मैत्री दिनाचा दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे दरवर्षी सुरेश आप्पा जैन यांच्या माध्यमातून कल्पना कट्टा हा आमच्या मैत्री दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. सर्वजण या कार्यक्रमात सगळेजण सगळे सुख दुःख विसरून प्रत्येकजण आज म्हणजे वर्षभर कधी कोणाची भेट होती नाही होत, पण या निमित्ताने सर्वजण एकत्र असतात. आणि हे एक मैत्रीचा म्हणजे जिंदगी का नाम दोस्ती, दोस्ती का नाम जिंदगी या गाण्याप्रमाणे सर्व मित्र परिवार आमचा हा 365 दिवस कायम भुजाभुज असतो. पण एक निमित्त असतं, त्या निमित्ताच्या निमित्ताने आम्ही आज मैत्री दिनाचा उत्सव थोडक्यात साजरा करतो आणि सुरेश आप्पा जैन यांच्या पुढाकारानेच हा कार्यक्रम होतो.